कॉन्फरन्साक आमच्या बरोबर आसात गोंय प्रदेश congress कमिटीचे जनरल सेक्रेटरी एडवोकेट श्रीनिवास खलप, आमचे नॉर्थ गोवाचे डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट बाब विरेन शिरोडकर, तशेंच एन एस यू आयचे आमचे अध्यक्ष बाब नौशाद. आज समेस्त गोंयकारांक गोकुळ अष्टमीच्यो उनुनीत परबी. कालच्या पेपराचेर आमी सगळ्यो हेडलायन्स पळयल्यो. हेडलायन्स कितें? फुटीरवादी शक्ती सोबत काँग्रेसची युती, कोण म्हणटा? फडणवीस. लोकसभा निवडणुकीत खोटा प्रचार प्रचार यशस्वी, कोण म्हणटा? फडणवीस. देश विघातक शक्तींशी विरोधकांची हात मिळवणी, कोण म्हणटा? Fadnavis. Opposition forces trying to destroy democracy and constitution, Fadnavis. हे सगळे ताजे statement. Opposition strategy is to create division among people, कोण? फडणवीस. देश लोकशाही कमजोर करण्याचा विरोधकांचा डाव, फडणवीस. आणि असे सगळे सगळे पेपर जर तर आमी काडून पळयले जाल्यार हेडलायन सेज की देवेंद्र फडणवीसान सांगलें की दोन हजार चोवीसाचे जे लोकसभा इलेक्शन जालें, तो सांगता की थंय congress पक्षांक आनी इतर आघाडी, आमचे इंडिया आघाडीचे जे पक्ष आशिल्ले तांणी लोकांक फोडपाचो प्रयत्न केलो. तो सांगता की आमचे लिडर श्री राहुल गांधी जे आज लोकसभेचे विरोधी नेते जाल्यात, तो सांगता तांचो चेहरो घेवन हे बाकीचे इतर सगळे पक्षान ह्या देशान आमचे संविधान आनी खंय तरी डेमोक्रेसी म्हाका दिसता धोक्यान हाडपाचो प्रयत्न केलो अशें फडणवीस सांगता. आतां उलयता कोण? अरे ह्या फडणवीसाक मोरल अधिकारूच ना उलोवपाक. खरो म्हणल्यार डेमोक्रेसीचो जर कोणें murder केला जाल्यार ह्या फडणवीसान केला. ताणें महाराष्ट्रान बाकीचे जे पक्ष आशिल्ले तांकां फोडपाचो प्रयत्न केलो. एनसीपी ही कोणें फोडली? म्हाका दिसता फडणवीसान हाजेर उत्तर दिवपाक जाय. शिवसेना कोणें फोडली? हाजेर फडणवीसान उत्तर दिवपाक जाय. अरे जेन्ना हांचो प्रधानमंत्री आनी हो खुद फडणवीस सांगतालो की साठ हजार कोटी रुपयाचो इरिगेशन स्कॅम जाला म्हणून, आनी दुसऱ्या दिसा त्याच मनशाक ते पक्षान घेता आनी डेप्युटी चीफ मिनिस्टर करता. तुजी डेमोक्रेसी खंय उरली? जेन्ना फडणवीस गोंयान बीजेपीचे कार्यालयाचे पांय भरणी करपाक आयिल्लो, म्हाका दिसता गोंय बीजेपीन खरें म्हणल्यार फडणवीसाक कित्याक हाडलो तो म्हाका कळना. कित्याक फडणवीसाचे पांय गूण जाल्यार सारके ना. कित्याक ताणें दोन हजार चोवीसाच्या लोकसभाच्या पयलीं पळय महाराष्ट्रान ताणें पक्ष पळय फोडले, शिवसेना फोडली, एनसीपी फोडलो आनी महाराष्ट्राच्या लोकांनी लोकसभेच्या निवडणुकेक कितें दाखयलें? चोवीसा वयल्यान णवार आयले हाजे खासदार.
येदोळ सकाळी आमी एक न्यूज पळयली की मालवण जो राजफो राजकोट जो फोर्ट किल्लो जो आसा थंय नेव्ही डे दिसा प्रधानमंत्र्यान येवन थंय छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्याचेर थंय स्थापना केल्ली. एक वर सुद्दां जावना तो छत्रपती शिवाजी महाराजाचो आज स्टॅच्यू पडलो. हाजे वयल्यान कितें दाखयता की तुमी महाराजाचो स्टॅच्यू सुद्दां सांबाळपाक जालना. हे येता त्या एसेंब्ली इलेक्शनान तुमचो तसोच डावनफॉल जावपाचो आहा, तुमी महाराष्ट्रांतल्यान नश्ट जातले. म्हाका दिसता देवेंद्र फडणवीसान जे ओपोजिशनाचेर खापड फोडपाचो जो प्रयत्न केला, जी आश्वासनां हाज्या प्रधानमंत्रीन जी गेल्ली धा वर्सां दिल्ली आनी जाची परिस्थिती आज पुराय देशभर जी जाल्या, हे खंय तरी काडून आज विरोधकांच्या माथ्यार मारपाक सोदता. आज हो देश, देशाचे जनतेक, जनता आज ह्या bjpच्या सरकाराक विचारता की तुमी दिल्ली आश्वासनां आज अनएम्प्लॉयमेंट नंबर वनाचेर पावला, आज प्रायस रायज वाडत आसा, इन्फ्लेशन वाडत आसा. जो रुपी दोन हजार चवदान जेन्ना प्रधानमंत्र्यान सांगलें आपूण पन्नासाचेर हाडटा, तो आज खंय तरी एटी थ्रीयाचेर पावलो. दिसान दीस आमचो रुपी कोलॅप्स जायता. जी wrong implementation of G S T केला, जे corruption is at peak today. आज तुम्ही प्रत्येक खात्यान जर वचून आज पळयत गोंयान जाल्यार प्रत्येक डिपार्टमेंटान प्रत्येक खात्यान करप्शन आज वाडिल्लें आसा. जे लँड कन्वर्जन, जे गोंयचे भाटां बेसां हांणी पळय कायदे नवे नवे हाडून पळय goa काबार करपाचो जो प्रयत्न केला, ह्या गेल्ल्या पावसान आमी पळयलें की वचत थंय आज कशे फ्लड जायले. कित्याक आयले? कित्याक हांणी लो लायिंग एरिया भरल्यो, हांणी हिल कटींग केलें, ताका लागून आज गोंयची हांणी नाश करून उडयल्लो आसा. सो म्हाका दिसता फडणवीसाक कसलोच मोरल अधिकार ना हांगा येवन उलोवपाक की आज congress पक्ष खंय तरी लोकांक फोडपाचो प्रयत्न करता. congress पक्षान तो सांगता की आज विरोधकांनी तो म्हणटा आज डेमोक्रेसी धोक्यान आसा, कॉन्स्टिट्युशन आमी धोक्यान आसा असो तो जो पळय उल्लेख करता, म्हाका दिसता ताका कसलोच मोरल अधिकार ना. कित्याक देवेंद्र फडणवीसान हे पळय आठ जाण जांणी महालक्ष्मी देवी मुखार वचून जी सोपूत घेतिल्ली, बांबोळे खुर्सा मुखार वचून सोपूत घेतिल्ले आनी सांगिल्ले की कसले आमीश दिले आमी वचचे ना म्हणून, ह्या लोकांक कशें फोडले ते पयलीं ताणें सांगचें.
तुवें कॉन्स्टिट्युशन टेन शेड्युलाचो जो murder केलो आनी ह्या आठ लोकांक तुवें पक्ष फोडून व्हेला, तुका कसलोच अधिकार ना सांगपाक की आज आमी देश फोडपाक सोदता किंवा देशान आमी डेमोक्रेसी तोडपाक सोदता म्हणून. अरे ज्या congress पक्षान साठ वर्सां ह्या राज्यान ह्या देशान जेन्ना राज केलें खंय तरी डेमोक्रेसी सांबाळून दवरली. ह्या देशांतल्या जनतेक जे संविधानान अधिकार आसा ते दिवपाचो प्रयत्न केलो, लोकांचें प्रोटेक्शन आशिल्लें. जर तर ही bjp जर तर सत्तेर आशिल्ली जाल्यार आज आमी डेमोक्रेसी आसचे नाशिल्ले, आज आमी डिक्टेटरशीप आसता आशिल्ली खंय तरी. गेल्ल्या धा वर्सांक आमी पळयल्या की मोदीच्या राज्यान ह्या देशान कशी डिक्टेटरशीप चल्लेली ती. आनी दोन हजार चोवीसाचे लोकसभाचे जे निकाल जालो ताज्या वयल्यान ह्या देशाच्या जनतेन म्हाका दिसता ह्या भारतीय जनता पार्टीक कितें ती देख दाखयल्ली आसा. So we condemn the statement of Devendra Fadnavis, जाका कसलोच मोरल अधिकार ना हांगा येवन उलोवपाचो, कित्याक he is the master of defection. Devendra फडणवीसान PhD केल्ली आसा murder ऑफ डेमोक्रेसीची, murder ऑफ कॉन्स्टिट्युशनाची. कित्याक ह्याच मनशान महाराष्ट्रान पार्ट्यो फोडिल्ल्यो आसा. ह्याच मनशान ज्या पॉलिटिशियनाचेर तो सांगतालो साठ साठ हजार करोडाचे स्कॅम आसा, त्याच मनशाक घेवन हाणें थंय सरकार केल्लें आसा. आज खंय तरी देवेंद्र फडणवीसाक खंय तरी रियलायज जाला की दोन हजार चोवीसान लोकसभाची जी तांची गत जाली आनी आज तांणी महाराष्ट्राचो जो अभिमान आसा छत्रपती शिवाजी महाराज ताचो आज पुतळो सुद्दां ह्या सरकारान खंय तरी करप्शनाच्या आडान उडयलो. So we condemn the statement of Devendra Fadnavis आनी म्हाका दिसता देवेंद्र फडणवीसान वचून आपल्या महाराष्ट्रान पळोवचें. तो पांय भरणेक आयिल्लो काय जे ताणें पळय फाटल्या दिसांनी तिकेट्यो दिल्ल्यो तांचे कडल्यान तो हिशोब घेवपाक आयिल्लो तें म्हाका खबर ना. कदाचीत तो तांचे कडल्यान हिशोब घेवपाक आयिल्लो दिसता, कित्याक आतां महाराष्ट्रान इलेक्शन आहा, सो थंय बॅगेची ताका गरज आसतली. सो मे बी त्या रिजनाक तो हांगा आयिल्लो. So I think it is sad that जे लोक संविधानाचो कत्ल करता, जे लोक डेमोक्रेसीन बिलीव करना, तेच आज लोक खंय तरी लोकां भितर फूट घालपाचो प्रयत्न करतात. आमी पळयलें की गोंयचे जेन्ना लोकसभेचें इलेक्शन जालें तेन्ना गोंय राज्याचो मुख्यमंत्री, गोंय राज्याचो भारतीय जनता पार्टीचो अध्यक्ष ह्या दोगांनी रिजल्टाच्या पयलीं आनी रिजल्टाच्या मागीर आमी पळयलें की लोकांक कशें ते जातीच्या बेसिसाचेर डिवायड करपाचो हांणी प्रयत्न केल्लो. So we condemn the statement of Devendra Fadnavis. कितें क्वेश्चन्स आसा जाल्यार we'll take the questions.
बॅगो कसल्यो व्हरपाक गेल्ले फडणवीस?
न्ही आतां ते फावंडेशन स्टोनाचे इनॉग्रेशन आयिल्लो तो उलयता संविधानाचेर, तो उलयता की आज डेमोक्रेसी murder जाल्या म्हणून. अरे तूं आयला कित्याक? तूं ताजेर उलय मरे. तुमी आतां आनी मजा अशी की तीन डेडलायनी दिल्या तांणी. देवेंद्र फडणवीस एक डेट दिता, goa राज्याचो भारतीय जनता पार्टीचो अध्यक्ष एक डेट दिता आनी मुख्यमंत्री आनी एक डेट दिता. कोण सांगता दोन हजार पंचवीसान जातले, कोण म्हणटा दोन हजार सव्वीसान जातले, कोण म्हणटा दोन हजार सत्तावीसान जातले. अरे ह्यो डेडलायनी तुमी ऑफिस तुमी जाय ते करा, गोंयच्या जनतेक पडलेले ना. तुमी आज डेडलायन दिया की जे आज हॉस्पिटल गोंयची सारकी ना. काल आमी पळयलें की मडगांवच्या शारान बाबडो एकट्याचो एक्सिडंट जावन तो थंय डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलान आयलो, ताचो जीव गेलो कित्याक हांचे कडेन एम्बुलन्स नाशिल्ली. आमी पळय की सत्तरीच्या गांवान थंय स्कुलाच्या वयर ताडपत्र्यो घातल्या. आज आमी पळयल्या की रस्त्याचेर फोंड पडलेल्या, मनीस आज ह्या फोंडान पडून मरता, ताची डेडलायन दिया मरे तुमी. जे आज लोकांक सोशल वेलफेअर स्किमाच्या अंडर जे पयशे येना ताजी डेडलायन दिया. तुमच्या ऑफिसाची डेडलायनीची गोंयच्या जनतेक पडलेली ना. सो म्हाका दिसता देवेंद्र फडणवीस जो गोंयान आयिल्लो तो महाराष्ट्रा इलेक्शनाक बॅगो उबारपाक आयिल्लो अशें दिसता पयलें जाल्यार, वातावरण पळयलें जाल्यार.
अमित सर, फडणवीसांनी परत एक स्टेटमेंट केलेलं आहे की राहुल गांधी जरी चेहरा असले तरी म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये अराजकता माजवणारे काही घटक कारणीभूत होते किंवा ते प्रयत्न करत होते. लोकसभा निवडणूक झाल्याच्या नंतर दक्षिण गोव्यात ज्यावेळेला तुम्हाला निव-, म्हणजे विजय मिळाला त्याच्यानंतर अनेक प्रश्न तयार झालेले होते. त्याच्यावर सदानंद तानावडे असतील किंवा सीएम असेल, त्यांनी म्हणजे प्रत्यक्ष वक्तव्य केलेलं होतं की काही घटकांच्यामुळे bjpचा तिथं पराभव झाला म्हणून. फडणवीसांच्या या वक्तव्यामधनं तुम्हाला असं वाटतं का की हिंदू विरुद्ध ख्रिश्चन असा एक वाद फडणवीसांनी आपल्या स्टेटमेंटमधनं केलेला आहे का?
सी, <clears throat> goa म्हणटा ती identity we are known world wide. Time and again we are saying आनी it is a fact. आमचो हांगा ब्रदरहूड जो आसा पळय न्ही हो world wide we are known. शेंकड्यांनी वर्सां जालीं हांगा डिफरंट धर्माचे लोक भावार्थान रावतात, एक ब्रदरहूड आसा. आनी जो कितलीशीं वर्सां आमी पळयलो की तो चालूच आशिल्लो. आतां चवथ येता, चवथीक आमचे जे क्रिस्तांव फ्रेंड आसा ते आमगेर येतले, मुस्लीम भाव ते येतले. मागीर जेन्ना ईद येता तेन्ना आमी तांगेर वता, जेन्ना क्रिसमस येता तेन्ना हिंदू थंय वता. सो हांगा गोंयान लोक ब्रदरहुडान रावताले. पूण जे लोकसभा इलेक्शन जे जालें तातूंत आमी पळयलें की पयलीं चालू केले तांचे आदले मंत्री निलेश काब्राल. इलेक्शनाच्या दिसा आठ वरांचेर ताणें स्टेटमेंट केलो कितें म्हणून की चर्चीन सांगला की काँग्रेसीक बॅक करा, इंडिया अलायन्साक बॅक करा.
जसो निकाल आयलो तशें आमी पळयलें की तांणी सांगलें की one section of the religion supported one party. अरे तुमी कित्याक लोकांक फोडपाक आयला? तुमी लोकांचो मॅन्डेट दिल्लो कबूल करा मरे तो. एका सायडीन जेन्ना रिजल्ट जालो तेन्ना मुख्यमंत्री आनी गोंय राज्याचो भारतीय जनता पार्टीचो अध्यक्ष सांगता की कांय धर्माचे लोक एकठांय आयले म्हणून काँग्रेसीचो जीत जालो, आनी फडणवीस येता आनी सांगता की congress पक्ष फोडपाक सोदता. हें कितें म्हणल्यार हाजे वयल्यान क्लियर जाता की तुमी ह्या देशान तशेंच गोंयान खंय तरी लोकां भितर फूट घालपाचो तुमी प्रयत्न करता, जाती भितर, धर्मा भितर, फाल्यां भाशा भितर तुमी सुद्दां फूट घालतले. सो ही बीजेपीची युएसपी की लोकांक फोडप, लोकांक डिवायड करप, कॉन्स्टिट्युशनाचो कतल करप आनी डेमोक्रेसीचो murder करप आनी हेड टुवर्ड्स डिक्टेटरशीप.
बीजेपीची हीच पद्धत बंद करण्यासाठी congress पुढे काय करणार? निवडणुकीला फक्त दोन वर्ष आहेत.
म्हाका दिसता दोन हजार चोवीसाचे जर आमी लोकसभा इलेक्शन जर पळयत आनी जांणी नारो दिल्लो की चारसो पार, म्हाका दिसता ह्या देशाच्या जनतेन तांकां कितें तें दाखयल्लें आसा. जे आतां तीन राज्याचे जे इलेक्शन जावपाचें आहा नोव्हेंबरान आनी डिसेंबरान, ताजे वयल्यान क्लियर जातलें की ह्या देशाची जनता आनी आनी ह्या बीजेपीच्या फटींग आश्वासनाचेर ना. महाराष्ट्रान स्पेसिफिकली तुका आज हांव सांगता की देवेंद्र फडणवीस खंय तरी हाल्ला, देवेंद्र फडणवीसाच्या पांया सकयली जमीन खंय तरी हाल्ल्या म्हणून तो येवन हांगा नाका आशिल्ले स्टेटमेंट करता. देवेंद्र फडणवीसान वचून महाराष्ट्रान लक्ष घालचें, कित्याक महाराष्ट्रान बीजेपीचो कंप्लीट थंय वायप आवट जातली, कित्याक बीजेपीन थंय डेमोक्रेसीचो कत्ल केल्लो आसा, थंय पार्ट्यांक तांणी फोडिल्ले आसा आनी ताजो रिजल्ट आमी लोकसभेक पळयला. सो म्हाका खात्री आसा की थंय महाविकास आघाडीचे येता त्या नोव्हेंबर म्हयन्यान महाराष्ट्रान हे महाविकास आघाडीचे थंय सरकार स्थापन जातलें.
अमित बाब, आज टॅक्सीचो विशय जाल्लो, सीएमूय तांकां मेळ्ळेले आनी खंय तरी मोपा टॅक्सीचो कावंटर हो तांकां दिता अशें म्हटलां.
एक्चुली आज आमचो टॉपीक आशिल्लो हो, पूण तूं आतां काडला म्हणून I will just tell you. टॅक्सीचो जो विशय पळय चालू आसा न्ही, हो आमी गेल्ले ऑलमोस्ट पांच स दीस जाले हो ड्रामा पळयता आनी दीस is nothing but J political लोक जे आसा, जे निवडून आयिल्ले इलेक्टेड रिप्रेझेंटेटीव जे आसा पळय, हे हांचो हात आसा हातूंत. हांव चड भितर वचना, बट इन डिटेल एक्चुली आमी we are trying to get gather more information की बाबा थंय चल्ला कितें.
मोपा स्थानीक पेडणेच्या लोकांक कशें हें सरकार फटयता, थंय कितें एक्झॅक्टली चल्लां हाचो शोध आमचो चालू आहा. तातूंतलो हांव तुका एकूच उदाहरण दिता. थंय एक कंपनी आसा called as Jamie's Tours and Travels. आतां मुख्यमंत्री पळय येदोळ तुमकां सांगतालो की आपूण सतले पांच पॉयंट रिजॉल्व केले, मुख्यमंत्र्यान ह्या पॉयंटाचेर क्लॅरिफिकेशन दिवपा जाय. आतां मुख्यमंत्र्याक हांव सांगता, थंय एक कंपनी आहा called as Jamie's Tours and Travels. ही कोणाची कंपनी? थंय ही company is registered as a L L P firm. चार पार्टनर आहा भितर. कोण ते पार्टनर? एक आसा संजय नारायण तुळसकर. हो कोण? हो former sarpanch of Nagzar, who is a close aide of Praveen Arlekar. हाचे पंदरा पर्सेंट स्टेक आसा त्या कंपनी. दुसरो आसा विवेक पेडणेकर. हो कोण? हो प्रवीण आर्लेकराचो रायट हँड सारको. हाचे फोर्टी फाय पर्सेंट स्टेक आसा त्या कंपनी. तिसरो तुकाराम हरमळकर. हो कोण? He is the ex Z P who is the close aide of Praveen Arlekar, जाचो स्टेक आसा पंदरा टक्के. ताचो स्टेक आसा पंदरा टक्के, पंचवीस टक्के. ताजे प्रोफेशन कितें आतां ह्या तुकाराम हर हरमळकराचें? He is a he is into construction, he is into real estate business आनी he is a partner of Sharad Shetye. आतां शरद शेटये कोण? बिचोलेचो आमदार चंद्रकांत शेटयेचो भाव शरद शेटये. ताजे कितले पर्सेंट? पंचवीस टक्के. चवथे श्रुती गावस, जिचे पंदरा पर्सेंट स्टेक आसा ह्या जेमीस टूर्स अँड ट्रॅव्हल्सान. आतां ही कोण? हिचो हिचो बापूय Tulsidas Gawas is the sarpanch of Chandel Hasapur village panchayat आनी तो बीजेपीचो पेडणेचो अध्यक्ष. आतां हाजे वयल्यान कितें सिद्ध जाता? ह्या कंपनीन जेमिसान कसलेच टेंडर भरूं ना, हाणें कसलेच बिडींग प्रोसिजर फॉलो करूं ना, हाका डायरेक्ट काडला आनी कावंटर दिला. आनी आनी इन्फॉर्मेशन म्हाका मेळ्ळा तें की ह्या चारां भितरलो एक पळय पार्टनर आसा न्ही, तुकाराम हरमलकर, जो फॉर्मर झेडपी, ताज्या ताणें आपल्या बायलेच्या नांवार गाडयो घेतल्यात, अर्चना तुकाराम हरमलकर, आनी ह्यो सगळ्यो गाडयो चलता goa मायल्साक. सो हो कावंटर सरकारान कितें सांगिल्लें की जे बाबडे ब्ल्यू टॅक्सी पेडणेकर आसा तांकां दवरिल्लो कावंटर.
सो ह्या इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्हांनी, ह्या एम एल एनी स्वताच्या स्वार्थाक, आनी हाचे कडेन गाडयो कितल्यो आसा थंय कावंटरचेर एकशे णव गाडयो रजिस्टर आहा ह्या जेमिसा कडेन. मुख्यमंत्री पळय सांगता पळय आपूण पांच तांचे कबूल केले म्हणून, पयलीं हाचे कॅन्सल कर, because this is direct मरे. हे सगळे झेडपी कोण बीजेपीचो मंडळ अध्यक्ष, कोण आमदाराचो रायट हँड, कोण बिचोले आमदाराचो भाव, हे चल्ला कितें? जे स्थानीक पेडणेकार जांकां ब्ल्यू कॅब टॅक्सी कावंटर दिता म्हूण सांगिल्लो, जांची मागणी आशिल्ली की आमकां ते कावंटर दिवचो, जांकां अजून कावंटर दिवना, हे पॉलिटिकल एमएलए एफिलिएटेड लोकांक पयलीं कावंटर दिता तुमी विदावट एनी बिडींग प्रोसिजर.
फुकट दिला तांकां तो.
त्या चवकशी करा, हे विचारा मुख्यमंत्र्याक तुमी.
केन्ना केन्नाच्यान आसा सुरू हो तांचो स्टार्ट जाला
हो हो तेन्नाच दिला मरे. जेबी खूब जाणां ते कोण फ्रोता मायल्स आसा, न्यू एज आहा, ताज आहा, गोंयकार आहा, जेमी.
पूण ते टॅक्सी टॅक्सीवाल्यांनी कित्याक विड्रॉ करचो म्हणटा, काड काडचो म्हणून कित्याक म्हणून?
अरे हो कावंटर आतां तूं म्हाका सांग, स्थानीक लोक थंय झगडटाले आमकां कावंटर दी म्हणून.
आनी आनी कावंटर आहा पळय तो काडचो म्हणटा.
स्थानीक स्थानीक ते पेडणेकार टॅक्सीवाले जांचो जागो गेला, जांकां थंय हू आर लुजर्स एक्च्युली, तांकां कॉम्पेन्सेशन म्हणून थंय टॅक्सी धंदो तांणी केलो. आतां तांकां खरें म्हणल्यार अधिकार थंय कावंटर पयलीं मेळपा जाय. अरे त्या सरकारान तांकां रडयले, अक्षरशः रडयले मरे. आज मेरेन त्या स्थानीक ब्ल्यू कॅबाक कावंटर ना, वच आनी पळय एअरपोर्टाचेर. तांकां खंय तरी भायर काडला आनी बारीकशें कितें दिला खोपशी. आनी ह्या जेमीस म्हणटा ताका पयलीं दिला विदावट डायरेक्ट अलॉटमेंट स्टार्टिंगाक एअरपोर्ट चालू जाला तेन्ना.
पूण ते पेडणेकार
सो मुख्यमंत्र्यान सांगचें मरे काय मुख्यमंत्र्याक हातून शेर आहा चार लोक आहा आतां हातूंतले कोण मुख्यमंत्र्याक पावयत तें म्हाका खबर ना.
ते म्हणपाक शकता आमी पेडणेकारूच म्हणपाक शकता न्हू ते.
खंयचे
ते पेडणेकार.
हे आतां तुमी नांवां घेतली ते पेडणेचेच.
न्ही रे. आतां चंद्रकांत शेटयाचो जो भाव आसा तो खंयचो पेडणेकार? दुसरो जो मेजॉरिटी शेअर शेअर होल्डर आसा विवेक पेडणेकर, जाचे सरनेम पेडणेकर, हो खंय रावता? हो पार्रा रावता मरे. जाचो धंदो यशोदा ट्रॅव्हल जो बशी चलयता, सो सरनेम म्हणून ताका थंय कावंटर दिवपाचो, ते स्थानीक लोकांक ते असोसिएशनाक तुवें कित्याक दिवना? आनी हांकां कित्याक पंचवीस टक्के शेअर? हा फॉर्टी फाय पर्संट, पंचवीस सुद्दां न्ही, कित्याक तूं आमदाराचो रायट हँड म्हणून? So this is nothing but a conspiracy जातून हे बारीक सामान्य टॅक्सीवाल्यांक फटयतात. लोकांक जे जे कोण खरेंच पळय लँड लुजर आसा, खरे इफेक्टेड आहा, ते बाबडे थंयच उरले झगडत.
तो सुद्दां तुळशीदास म्हणटा तो आयज टॅक्सीवाल्यां बरोबर आसलो.
काल आयज बी.
हे डॉक्युमेंट्स आमकां आतां मेळ्ळ्या. सो हे आतां दिता मरे टॅक्सीवाल्यांक, तांकांय कळूं न्ही कोणाचे कितले शेअर आहा ते. अरे जे स्थानीक लोक एसोसिएशन मागता कावंटर दी म्हणून, तांकां तुमी कावंटर दिना. आनी हे सगळे चार लोक जे एमएलए एफिलिएटेड आहा तांकां तुमी कावंटर दिता. हाजेर प्रवीण आर्लेकरान क्लॅरिफिकेशन दिवपाक जाय. Direct nexus between the M L A and the counter.
तुम्ही म्हणटा की पेडणेचे लोकप्रतिनिधी पेडणेकारांक फसयता.
Hundred percent हे. अरे म्हणून हे उक्ते जाल्ले आतां. आनीकूय शोध चालू आहा आमचो. This is one company called as Jemis जाचे आमी एक्सपोज केला. आनीकूय खूब आहा थंय. सो जाता कितें की हे पळय सगळे पॉलिटिशियन लोक आहा ते आपल्या स्वार्थाक लागून, आपली बोल्सां भरपाक लागून सामान्य गोंयकाराक काबार करता. This is very clear. Praveen Arlekar आनी मुख्यमंत्र्यान पयलीं सांगचें की हो जेमीस कावंटर तुवें खंयच्या आदाराचेर दिलो, काय तुजे कितले हातून स्टेक आसा, ना जाल्यार हो कावंटर बंद कर आनी ते हांकां दी स्थानीक लोकांक, जे ते टॅक्सी युनियन आहा तांकां दी हो counter, because that is their right. एमएलएचो right न्ही तो.
अमित सर, हा तर विषय आहेच, पण गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे टॅक्सीचा विषय हा ॲप बेस्ड टॅक्सी आणि स्थानिक टॅक्सी अशा पद्धतीनं सुरू आहे. काँग्रेसचा ॲप बेस्ड टॅक्सीला पाठिंबा आहे का, ज्यावरती आज सरकार अडून बसलेलं आहे?
म्हाका दिसता गव्हर्मेंट मरे मुद्दम करता ही झगडी. Divide and rule politics is being played by the B J P. तूं आज देशभर खंयच्या एअरपोर्टार वच, तूं आज बेंगलोर वच, तूं आज बॉम्बे वच, तूं आज दिल्ली वच, तूं आज अहमदाबाद वच, तूं भायल्या राज्यान गेलो जाल्यार कितें प्रिफर करता? ओला ऑर उबर करता. तूं म्हाका खंयच्या एका एअरपोर्टाचेर दाखय एग्रिगेटराचो स्टँड. जे ऑनलायन एप बेज आसा पळय तांकां कावंटर नासता, तांकां पिकअप पॉयंट आसता. दिया मरे पिकअप पॉयंट, कावंटर कित्याक दिला तुवें? अरे तूं आज झोमॅटो आसा तर तूं आतां झोमॅटोन समज तुका आतां जर अशें धरया की तुका आतां भूक लागली आनी सामोसा खावपा जाय आनी तुका तातोन वचपाचें ना, तूं कितें करता?
रवीक फोन मारता, रवीक फोन मारता.
झोमॅटो आं तूं झोमॅटोचेर बूक करता, बरोबर? आतां फाल्यां झोमॅटोन तातो भायर कावंटर घालून बसपाचें? तूं म्हाका सांग, फाल्यां झोमॅटोन किंवा स्विगीन तातोच्या भायर कावंटर घालून बसपाचें?
पण त्यांना जीटीडीसीचा परवाना आहे ना, परमिशन दिलेलं आहे ना त्यांना.
तुका हांवें कितें सांगलें की सरकार मुद्दम करता ही झगडी लावपाक.
पूण काँग्रेसीक ऍप जाय काय नाका?
सरकार सरकार मुद्दम
ऍप टॅक्सीला काँग्रेसचा पाठिंबा आहे की नाही?
जो तांचो डिमांड आसा पळय, तांणी खंय सांगला की एप बेस्ड टॅक्सी बंद कर म्हणून मोपा एअरपोर्टाचेर?
तुम काँग्रेसचा पाठिंबा आहे.
तांचो ना. तांचो demand is what? That don't give them counter. They are saying pickup point where they are saying that we want to stop app based aggregator. खंयच म्हणिल्लें ना तांणी. तांणी मेमोरंडम सुद्दां दिला, ते वाचा मरे. हो टॅक्सीचो पळय विशय आसा, हो सरकार मुद्दामून तो फूट घालपाक लागून आनी तांच्या भितर डिस्ट्रेस करपाक लागून हो मुद्दम सरकार I think is the responsible for creating all this confusion आनी तांच्या भितर फूट घालपाक.
बीजेपीचे ऑफिस आहा न्हू, म्हणजे ते व्हडली बिल्डींग कशी, सो तुमचे अजून भाड्याच्याच हेतून चलता. सो लोक म्हणटा इतली वर्सां काँग्रेसीन सत्ता केली, दिल्ली ते गल्ली, पूण ऑफिस ना अजून तुमचें.
इवन तुमचो स्वताचो आदलो प्रेसिडेंट तेणी हें म्हटलां आज.
अध्यक्ष सुभाष शिरोडकर विचारले आमी, तो तेकाय वायट दिसलें म्हणजे bjp तुमचें ऑफिस ना म्हणून.
पळय कशें आहा जाणा, ज्या तुवें जे ज्या मंत्र्याचो तुवें उल्लेख केलो, हांव चड कांय उलयना कित्याक तो सिनियर पॉलिटिशियन.
साठ वर्सां राज्य करून तुमचे कडेन ऑफिस ना म्हणून.
म्हाका फक्त ताका एकूच याद करून दिवपाक जाय की तूंय ह्या गोंय प्रदेश congress कमिटीचो अध्यक्ष आशिल्लो. हें म्हाका दिसता ताणें तें स्टेटमेंट करच्या पयलीं याद करपाक जाय आशिल्लें. दुसरें, तूं काँग्रेसीच्या ऑफिसाची चिंता करूं नाका, तूं ते प्रवाचे खंय पावला ताची चिंता कर, तूं ते प्रवाचे ऑफिस खंय पावला ताची चिंता कर. आनी तुजे जे तुजे फडणवीस एक डेट दिता, तानावडे एक डेट दिता, मुख्यमंत्री एक डेट दिता, कितें म्हणून कोण म्हणटा पंचवीस, कोण म्हणटा सव्वीस, कोण म्हणटा सत्तावीस. कदाचित फाल्यां अशेंय जावपाक शकता की बीजेपीच्या ऑफिस इनॉग्रेशना पयलीं काँग्रेसीचें ऑफिस ओपन जावपाक शकता.
येदे व्हडले येदी व्हडली बिल्डींग काय
बांदपाक चालू केला.
कितें
जागो पळयला बी?
जे लोक पळय स्टेटमेंट करता न्ही, म्हाका दिसता ते तांचे पॉलिटिकल पार्टीचें ऑफिस, ताजी डेडलायन, ताजी प्रायोरिटी सामान्य मनशाचेर कांयच जिवनान फरक पडना. कोणे कितले इलेक्ट्रॉल बॉन्ड घेतले हे म्हाका दिसता सुप्रीम कोर्टाचे ऑर्डर येतकीच भायर ओपन जाल्ले आसा. सो सांगलें मरे तुका, फाल्यां कदाचित अशेंय जावपाक शकता की तांणी पळय तीन डेडलायनी दिल्या न्ही, तांचे ऑफिस इनॉग्रेशन जावच्या पयलीं कदाचित तुकाय आमी आपयत आमच्या इनॉग्रेशनाक.
तुमी डेडलायन दिता?
हा,
तुमी डेडलायन दिता?
जावपाक शकता, never know.
Thank you.
Thank you.